सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ज्योती चौगुले ताईंचा बघा शॉर्ट व्हिडिओ पण केला आहे, पण ऑर्डर मोठी असल्यामुळे मी लॉंग व्हिडिओ करते. तर ताईंनी शंखचक्र दिवे घेतलेले आहेत आपल्याकडं. त्याचबरोबर ताईंनी एक मार्बलचा पाट घेतलेला आहे, पान दिवा घेतलेला आहे ताईंनी. आपल्याकडलं सगळं पूजा साहित्य अगदी विधिवत पूजा करून मिळतं. त्यासोबत ताईंनी बघा हिना अत्तर, कस्तुरी अत्तर, मोगरा अत्तर आणि पुन्हा मोगरा असे चार प्रकारचे ताईंचे हे अत्तर आहेत आणि खूप छान ताईंनी ऑर्डर केल्याबद्दल ताईंचे मनापासून धन्यवाद. त्यासोबत बघा ताईंनी तुळशी लव्हेंडर, ताईंनी एकदाच अगरबत्ती ऑर्डर केल्यात कारण स्टॉकआउट ऐकायची वेळच यायला नको ताईंना. तर बघा सुंदर अशी ताईंनी तुळशी लव्हेंडर अगरबत्ती ऑर्डर केलेली आहे. श्रीगंध अगरबत्ती ताईंनी घेतलेली आहे. ताईंनी बघा तुळशी लव्हेंडर दोन घेतलेले आहेत. गुलाब अगरबत्ती, रोजवूड अगरबत्ती ताईंनी दोन घेतलेले आहेत. ताईंच्या बघा दोन नक्षत्रम अगरबत्ती आहेत. गणपती महापूजा दोन अगरबत्तीचे पुडे आहेत. केशर हिना ताईंनी एकच घेतलेले आहे, एक क्वांटिटी, एक अगरबत्ती केशर हिना. अभिषेकच्या अगरबत्त्या दोन, कादंबरी एक, मस्क कस्तुरी एक, गुगुळ अगरबत्ती, प्युअर गुगुळ अगरबत्ती एक, बालाजी अगरबत्ती सर्वांची आवडती. सुंदर अशी बघा ग्लोरी, नॅचरल आहे बरं का, केमिकल अजिबात नाही. ग्लोरी अगरबत्ती सर्व ताईंची आवडती आणि सारखी सारखी स्टॉकआउट होणारी रुद्राक्ष अगरबत्ती बरोबर 1.5 तास चालते, फक्त सिंगल स्टिक लावायची आहे आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घरामधली पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता वाढवू शकता. आपल्याकडली बरोबर 1.5 तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती. धूपकोन बघा, मोगरा, गुलाब, परफ्यूम, धूपकोनचे प्रकार बघा. हे धूपकोन खूप छान आहेत बरं का आपल्याकडे. तर ताईंनी बघा, ताईंचे बघा एकूण तीन धूपकोन आहेत. प्युअर शुद्ध भीमसेन कापूर जो की 250 ग्रॅमचा ताईने एक घेतलेला आहे. आणि तुपाचे डबे बघा तीन आहेत, 1 तास 10 मिनिटं चालणारे. तर ताईंनी एवढी मोठी ऑर्डर केली. ताईंनी बघा बांद्रावरून अशी ऑर्डर केलेली आहे. तर ही ऑर्डर बघा पॅकिंगसाठी आता जाणार आहे, पण एक व्हिडिओ केलेला आहे आणि स्वामींच्या सोप्यांची सुद्धा ऑर्डर आज चालू आहेत बरं का. त्यांचे सोपे बुक झालेले आहेत, त्याचं सुद्धा पॅकिंग थोड्याच वेळामध्ये होणार आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ताई धन्यवाद.